एक गोष्ट सांगून ठेवतो, पण मुद्द्याला मुद्द्याने उत्तर मिळणार असेल चालेल, हलकासा विनोद असेल तरीही चालेल, विनोदही चालेल, पण परत आपल्या कुठच्याही गोष्टींवरती जर समजा कोणी शिव्या घातल्या, घराबाहेर काढून मारायचे. आत्ताच सांगून ठेवतोय, सरकारने आणि पोलिसांनी याची नोंद घेऊन ठेवावी. या भाजपवाल्यांची नाटकं खूप झाली आता. हे गेले 5 वर्ष या भाजपवाल्यांनी खूप नाटकं केली आता, कळलं का? आणि हे जर समजा कोणी असेल आणि त्याचा पुरावा पण बघा, मला वाटलं साहेब यांनी शिव्या दिल्या असणार म्हणून, तसं करू नका, त्या असल्या काही गोष्टी करू नका, कळलं का? त्याचे पुरावे तुम्हाला समोर सापडतातच, ते असतातच, परंतु ही गोष्ट नाही सहन करता कामा तुम्ही. आणि जे ढकले असतील ना त्यांच्यावर पण नजर ठेवा. 5 वर्ष या देशाला परेशान करून टाकले या लोकांनी. ते हिंदीतले रवीश कुमार असू देत, नाहीतर इथे अनेक लोक असू देत, अनेक पत्रकारांना या प्रकारचे सगळे शिव्या जातात. ते बिचारे पत्रकार पडतात, ते काय ही अशी असली गोष्ट भूमिका घेऊ शकणार नाहीत, म्हणून आमच्या वाट्याला येतात. ते तुम्ही नक्की बघा टेलिव्हिजनवरती, हे ते असतात ते यूट्यूबवरती रवीश कुमारांचे आणि त्या कोण ते दुआ, विनोद दुआ यांचे शो बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी खऱ्या काय त्या कळायला लागतील. The wire, हे सगळं बघा तुम्ही. आणि बाकीचे ते काय, ते सगळे बाकीचे टेलिव्हिजनचे पत्रकार बंद करून टाकलेले आहेत. मी मध्यंतरी विचार करत होतो ते चाटे क्लासेस बंद कसं झालं, नंतर कळलं मला ते दिल्लीत सुरू झालं. दिल्लीतले आपले ह्यांचे पत्रकार सगळ्या चॅनलचे चाटे क्लासेस, चाटे क्लासेस चालू आहे आपले.
पण या देशातल्या या पत्रकारितेला हे धोक्याचे दिवस आहेत. ही गोष्ट इतकी आपण गंमत म्हणून नुसती घेऊन चालणार नाही. तुमच्यापर्यंत, तुमच्याकडे रोजची वर्तमानपत्र चॅनलवरून तुम्ही एका विश्वासाने ती गोष्ट बघत असतात आणि तुमच्या लक्षात येतं की ही माणसं नंतर विकली गेलेली आहेत. तू काय दिल्लीला जाणार काय आता? परत उद्या यायचा साहेब तिकीट, अरे इथलं इथलं बघू आपण आपलं. हे जे मी तुम्हाला सांगतोय, हे मी जे बोलतोय, मला काय सहज आलेला तो झटका नसतो. मला या सगळ्या गोष्टींवरती जे प्रश्न पडतात हे प्रश्न मला असं वाटतं तुम्हाला पण पडले पाहिजेत. तुमच्याशी ज्यावेळेला लोक बोलतात त्यावेळेला तुम्ही हे त्यांना बोललं पाहिजे, तुम्ही हे त्यांना सांगितलं पाहिजे की काय चाललंय. मोदी भक्तीने जर समजा कोणी आंधळे झाले असतील, बहिरे झाले असतील, त्यांच्या वाट्याला जायची गरजच नाही आहे, कारण ते सुधारणारच नाहीत. नाही ते लावारीस ती लावारीस कार्टी तिथून ते पाठवतात ना ती. लोकसभेच्या निवडणुका आहेत, अनेक गोष्टी आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आता बघा काय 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 चालवतील बघा. आता अजून आचारसंहिता लागायची आहे, अजून आमची चर्चा चालू आहे, बोलणं सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आमच्या आपल्या आपल्यातच पक्षात. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. ते प्रकाश आंबेडकर आणि ते ओवेसी कुठून बघायचं तेच कळत नाही माहिती नाही. या बाजूचे इथून बरोबर दिसतं का, इथून इथून बरोबर, कोणाच्या बाजूचे हे अजूनपर्यंत कळत नाही आहे. कळेलच थोड्या दिवसात अर्थात. परंतु ह्या लोकसभेच्यासाठी म्हणून जो काही निर्णय जो मी सांगीन, जो निर्णय सांगीन तो महाराष्ट्र हिताचा असेल, तुमच्या हिताचा असेल, देशाच्या हिताचा असेल.
आणि मला असं वाटतं आचारसंहिता लागू देत, लागली की मग आपण परत भेटूच. आणि मग तेव्हा तुम्ही काय करायचंय हे तुम्हाला निश्चित सांगितलं जाईल. परंतु मी आज गेल्या काही 15 एक दिवसामध्ये मी काही बोललो नव्हतो, जे तुमच्या मनामध्ये पण ज्या काही गोष्टी खदखदत होत्या त्या मला असं वाटतं आज तुमच्याशी बोलणं हे आवश्यक होतं, गरजेचं होतं, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आज मांडल्यात. विसरू नका, हे जे जे काय मी तुम्हाला सांगितलंय ना, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरू नका. आणि महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, मला माहीत आहे टेलिव्हिजन चॅनलवरती आता किती ते दाखवत असतील, काय असतील ते असेल, परंतु ह्या गोष्टी तुम्हीही पसरवा, तुम्ही लोकांपर्यंत जा आणि हे लोकांना तुम्ही नीट समजावून सांगा की काय नक्की राजकारण चाललंय आणि काय घडतंय राजकारण या महाराष्ट्रात आणि देशामध्ये, एवढं फक्त तुम्ही सांगा. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना, मी आपल्या 13व्या वर्धापन दिनाच्या मी मनपूर्वक तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना निरोगी दीर्घायुष्य मिळो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.